तळोद्यात रुग्ण सहायता केंद्राचे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते उद्घाटन. गोरगरिबांसाठी चोवीस तास आरोग्य सेवा. कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशनचा उपक्रम. नमस्कार. उपजिल्हा रुग्णालय परिसरात रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना तात्काळ आरोग्य सेवा, मार्गदर्शन आणि सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी रुग्ण सहायता केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. या केंद्रातून चोवीस तास अँब्युलन्स सेवा, निशुल्क शववाहिनी, आरोग्य शिबिरे आणि योजना कार्ड उपक्रम राबविले जाणार आहेत. केंद्राचा समन्वयक म्हणून योगेश मराठे तर वाहन चालक म्हणून अण्णा मराठे हे कार्य पाहणार आहेत. कैलासवासी कलावती पाडवी फाउंडेशन सोमावल यांच्या वतीने आयोजित या केंद्राचा शुभारंभ आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फाउंडेशनच्या अध्यक्षा प्रियाताई राजेश पाडवी या होत्या, तर नेहा पाडवी यांच्या यांची विशेष उपस्थिती होती. आमदार पाडवी यांनी दोन हजार एकोणावीस पासून फाउंडेशनमार्फत गोरगरिबांसाठी आरोग्य सेवा उपक्रम राबविण्यात येत असल्याचे सांगितले. रुग्ण सहायता केंद्र ही काळाची गरज ओळखून उभारलेल्या योजना असून हा पहिला प्रयोग यशस्वी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच उपजिल्हा रुग्णालयात अधिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न सुरू राहतील असेही ते म्हणाले.
जिल्हा रुग्णालय तळोदा येथे कलावती फाउंडेशनच्या माध्यमाने रुग्ण सहायता केंद्र याचे उद्घाटन कार्यसम्राट आमदार राजेशदादा यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख अध्यक्ष म्हणून प्रियाताई पाडवी, नेहाताई, विवेकदादा पाडवी सर्व भाजपचे नेते होते. तर उपजिल्हा रुग्णालय एकदम दुर्गम भागात तळोदा शहर असून खेड्यापाड्यावरनं रुग्ण येत राहतात, तर त्यांना मदत वेळेवर भेटत नाही. त्या मदत मदतच्या अनुषंगाने रुग्ण सहायता केंद्र ही आमदार साहेबांची संकल्पना होती. तर ही संकल्पना मला जबाबदारी सोपवण्यात आली, ती जबाबदारी मी स्वीकारली व इथे ऑफिस बनवण्यात आलं. तर ॲम्ब्युलन्स असो, शववाहिनी असो, इतर काही मदत असो, तर आम्ही चोवीस तास लोकांना सेवा देणार आहेत. तर आपण या सेवेचा लाभ घ्यावा. काही अडचण राहिली सिव्हिलमध्ये तर आमच्या ऑफिसला संपर्क साधावा.